कहती अंबर कहता, सबका यही तराना है. धरती कहती अंबर कहती, सबका यही तराना है. गुरु आपके होने से ही रोशन हुआ जमाना है, रोशन हुआ जमाना है. यानंतर मी सादर आमंत्रित करते शीतल.
नमस्कार, माझे नाव शीतल. मी वर्गात सातवी शिकते. आज शिक्षक दिनानिमित्त आपण सर्व इथे जमलो आहोत. अक्षर न अक्षर शिकून शिकून आम्हाला शब्दांचा अर्थ सांगितला. अक्षर न अक्षर शिकून आम्हाला शब्दांचा अर्थ सांगितला. कधी रागावून तर कधी हसून जीवनाचा मार्ग दाखविला, जीवनाचा मार्ग दाखविला. आज शिक्षण दिनानिमित्त मी एक विषय घेतला, ते म्हणजे भविष्यात जाऊन मी शिक्षिका झाले तर. मित्रांनो, माझं स्वप्नच हे आहे की मी भविष्यात एक शिक्षिका होणार किंवा मुख्याध्यापिका होणार. कारण मित्रांनो, शाळेमध्ये शिक्षकाची अत्यंत गरज असते आणि भविष्यामध्ये मी होणारच. आणि मोठमोठ्या पंतप्रधानांना शिक्षकच घडवलं आहे आणि पंतप्रधानांच्या वरचं पद म्हणजे शिक्षकच हवा असावा, कारण त्यांना शिक्षकांनी घडवलं आहे. आणि शिक्षक हे चकनम साधी बुधी एक छडी नाही, ती म्हणजे एक जादूची छडी की एका विद्यार्थ्याला त्यांनी हात लावला की तो सोन्याचा होतो, त्याचं एक मौल्यवान दगड तयार होतो. आणि आपण त्या शिक्षकाला वेगवेगळे नाव पण देऊ शकतो, जसे की एक शेतकरी जो शेत पिकवतो त्यापैकी जे उगतं तेच मौल्यवान झालं ना. आणि एक कुंभार पण देऊ शकतो की तो एका चिखलाला ते एक सुंदरशी मूर्ती अशी बनवून टाकतो, ते म्हणजे आपण विद्यार्थीच ना. आणि ते पीक म्हणजे आपणच. आणि आपण आपल्या गुरुजींचं स्वप्न साकारच केलं पाहिजे. आणि मी माझ्या विद्यार्थ्यांना अशी एक जिद्द पेटवून देणार की ते माझं स्वप्न साकारच करणार. आणि मी झाले तर माझ्या लहानपणीचे स्वप्न मी जे आमच्या सरांसोबत केले होते ती पण मी माझ्या भविष्यात माझ्या लहान लहान लेकरांसोबत करणार. आणि जितके आमच्या गुरुजींना केलं होतं त्यापेक्षा दुप्पट मी माझ्या लहानशा लेकरांना करणार, असं मी स्वप्न बघते. आणि मित्रांनो, आपण एक उत्कृष्ट शिक्षिका किंवा शिक्षक बनण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मुलांच्या मनामध्ये एक बी पेरली पाहिजे की तो पण स्वप्न साकार करेल आणि मी पण मी खरा शिक्षक झालो की नाही आणि उत्कृष्ट शिक्षक झालो की नाही, असं आपण स्वप्न बघितलं पाहिजे. आणि मी पण बघणार आणि विद्यार्थ्यांना समृद्ध करणार. आणि शिक्षक दिनानिमित्त आमच्या या पूर्ण जगातील शिक्षकांना हार्दिक शुभेच्छा. आणि त्यांनी त्यांचं पुढचं भविष्य आणि रिटायर झाल्यानंतर तो त्यांचं लहानपणी केलेले म्हणजे वर्गात केलेले सगळे टीप कागदामध्ये काढून ठेवावे अशी त्यांना विनंती. आणि पुन्हा एकदा तुम्हाला शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.